पुण्याहून दिल्लीकडे जाणाऱ्या RJ 06 JC 8072 क्रमांकाच्या 12 टायर ट्रकला शुक्रवार दिनांक 23 रोजी रात्री 10च्या सुमारास पुणे-नाशिक महामार्गावर नारायणगाव बायपासजवळील हॉटेल नक्षत्रसमोर भीषण आग लागली. या ट्रकमध्ये इलेक्ट्रिक बॅटरी व त्याकरता लागणारा कच्चा माल होता. गाडीमध्ये पत्र्याच्या घर्षणामुळे गाडीतल्या बॅटऱ्यांना आग लागल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवला जात असून घटनेची माहिती नारायणगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक महादेव शेलार यांना कळाली असता त्यांनी तात्काळ पेट्रोलिंगवर असणारे पोलीस हवालदार संतोष कोकणे, पोलीस कॉन्स्टेबल गोरख आशे, गंगा कोतकर यांना कळवली. त्यांनी लगेचच घटनास्थळी दाखल होऊन वारुळवाडी गावचे पोलीस पाटील तथा आपदा मित्र सुशांत भुजबळ यांना फोन करून आपत्ती व्यवस्थापन कक्ष जुन्नर यांना कळविण्यास सांगितले व जुन्नर फायर ब्रिगेड यांची मदत मागवली. तोपर्यंत ट्रक चालकांनी पेटलेली गाडी तशीच पुणे-नाशिक महामार्गावरून जुन्या रोडने आतमध्ये घेऊन सागर डेरे यांच्या सर्व्हिस स्टेशनला रॅम्पवर नेली. त्या ठिकाणी आकाश कानसकर, रोहित भूमकर, संतोष खैरे, अनिकेत वाजगे, सुशांत भुजबळ, नारायणगाव पोलीस स्टेशनचे ग्राम सुरक्षा दलातील जवान आदित्य डेरे, राजकुमार चव्हाण, सोन्या पाटे, केशव डेरे, साहिल मंडळ, ओमकार ढमाले, आशिष शाह या सर्वांच्या मदतीने आगीवर नियंत्रण मिळवण्यास यश आले. या गाडीमध्ये अंदाजे 10 लाख रुपयाचे नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. Day today news, Narayangaon.